श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार. या कथेशिवाय अपूर्ण ठरते महादेवाचे व्रत. देवांचे देव महादेव हे शंकर, शिव, महेश, नीलकंठ, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात. नावाप्रमाणेच भोलेनाथ साधेभोळे आहेत. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या विशेष पूजेची गरज नाही. साध्या पूजेने किंवा फक्त जल जरी अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होतात. अशा या भोलेनाथांना सोमवार समर्पित आहे. या दिवशी महादेवांची पूजेला विशेष महत्त्व आहे. भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्त या दिवशी व्रत देखील करतात. जर तुम्ही सोमवारचे व्रत करत असाल तर भोलेनाथांशी संबंधित कथा नक्की वाचली पाहिजे. या कथेचे वाचन तथा श्रवण केल्याने महादेवाची विशेष कृपा लाभते. अशी आहे पौराणिक कथा. प्राचीन काळी एका शहरात एक सावकार राहत होता. त्याला पैशाची कमतरता नव्हती, पण मूलबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतान प्राप्तीसाठी सावकार आणि त्यांची पत्नी दर सोमवारी व्रत करत होते. यासह मंदिरात जाऊन पूर्ण श्रद्धेने विधिवत पूजा देखील करत असत. त्या दोघांची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती प्रसन्न झाली आणि त्यांना सावकारांची इच्छा पूर्ण करण्याची विनंती शिवजींना केली. माता पार्वतीच्या विनंतीवरून शिव म्हणाले, हे पार्वती, या जगातील प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते आणि त्यांच्या नशिबात जे आहे ते त्यांना भोगावे लागते. पण माता पार्वतीच्या विनंतीवरून महादेवाने सावकाराला मुलगा होण्याचे आशीर्वाद दिला, परंतु हे मूल फक्त 12 वर्षे जगेल असे सांगितले. दरम्यान सावकार माता पार्वती आणि भगवान शिव यांचे संभाषण ऐकत होता. त्यामुळे तो आनंदी किंवा दुःखी नव्हता. तो नेहमीप्रमाणे शिवपूजा करत राहिला. काही काळानंतर सावकाराच्या पत्नीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्यानंतर मूल 11 वर्षाचे झाल्यावर त्याला काशीला शिक्षणासाठी पाठवण्यात आले. दरम्यान सावकाराने मुलाच्या मामाला बोलावून भरपूर पैसे दिले आणि सांगितले, की मुलाला काशीचे ज्ञान घेण्यासाठी घेऊन जा. काशीला जाताना वाटेत यज्ञ करून ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा देत जा. त्यानुसार दोघे मामाभाचे यज्ञ करून आणि ब्राह्मणांना दान देत काशी नगरीकडे निघाले. वाटेत एक शहर असे होते की त्या नगराच्या राजाच्या मुलीचे लग्न होते. परंतु ज्या राजकुमारीशी तिचे लग्न होणार होते तो एका डोळ्याने आंधळा होता. आपला मुलगा एकच डोळा आहे ही वस्तुस्थिती लपविण्यासाठी त्या राजपुत्राच्या वडिलांनी विचार केला की सावकाराच्या मुलाला लग्न मंडपात उभं करू, राजकन्येशी लग्न लावून नंतर त्याला पैसे देऊन पळवून लावू आणि राजकन्येला आपल्या राज्यात घेऊन जाऊ. त्यानुसार सावकाराच्या मुलाला वराचे कपडे घातले आणि राजकन्येशी त्याचा विवाह लावून देण्यात आला. परंतु सावकाराचा पुत्र हा प्रामाणिक होता. त्याने संधी साधून राजकन्येला या सर्व प्रकाराबाबत सांगितले. राजकन्येने ही गोष्ट तिच्या आई-वडिलांना सांगितली. त्यानंतर राजाने आपल्या मुलीला त्या एक डोळा नसलेल्या राजकुमाराच्या राज्यात पाठवले नाही आणि वरात परत गेली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा काशीला पोहोचले आणि तेथे यज्ञ करू लागले. ज्या दिवशी सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला त्याच दिवशी त्या ठिकाणी एक यज्ञ आयोजित करण्यात आले होते. दरम्यान सावकाराच्या मुलाची अचानक तब्येत खराब झाली आणि अल्पावधीतच सावकाराच्या मुलाचे निधन झाले. ही बाब लक्षात येताच मामावर शोककळा पसरली. योगायोगाने त्याच वेळी शिव आणि पार्वती तेथून जात होते. माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, स्वामी, कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येत आहे. तुम्ही या व्यक्तीचे दुःख दूर करा. जेव्हा महादेव त्या मृत मुलाजवळ गेले तेव्हा त्यांनी त्या मुलाला ओळखले आणि म्हणाले, हा तोच मुलगा आहे ज्याला मी 12 वर्ष वयाचे वरदान दिले होते. आता त्याचे वय पूर्ण झाले आहे. परंतु माता पार्वतीने महादेवाला विनंती केली की तुम्ही या बालकाला जिवंत करा, अधिकचे जीवदान द्या. माता पार्वतीच्या विनंतीवरून महादेवाने त्या मुलाला पुनर्जीवित केले. त्यानंतर त्या मुलाने शिक्षण पूर्ण केले आणि तो मामासोबत त्यांच्या घराकडे परतत असताना वाटेत तो त्या शहरात पोचला ज्या ठिकाणी त्याचे लग्न झाले होते. त्या शहरात त्याने यज्ञाचे आयोजन केले होते.
दरम्यान राजकुमारीच्या वडिलांनी त्या मुलाला ओळखले आणि त्याला राजवाड्यात नेले. त्याचा आदर आणि पाहुणचार करत राजाने आपल्या मुलीला त्याच्यासोबत पाठवत निरोप दिला. तर सावकार आणि त्यांची पत्नी मुलाची वाट पाहत होते. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यास आपण आपला जीवही देऊ अशी शपथ त्यांनी घेतली होती. परंतु मुलगा जिवंत असल्याची बातमी मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्याच रात्री सावकाराच्या स्वप्नात महादेव आले आणि म्हणाले, भक्ता, तुझ्या सोमवारच्या व्रताने मी प्रसन्न झालो आणि तुझ्या मुलाला दीर्घायुष्य दिलं आहे. तसे जो कोणी सोमवारचे व्रत आणि कथेचे वाचन आणि श्रवण करतो त्याची सर्व दुःखे दूर होतात आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होतात. ओम नमः शिवाय.